नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे थंडीमध्ये अतिउत्तम आणि पौष्टिक असे बाजरीचे थालीपीठ बनवणार आहोत. याला तुम्ही कोबीचे थालीपीठही म्हणू शकता. जे कोणी कोबी खात नसतील ते हे थालीपीठ आवडीने खातील इतके मस्त होतात. अगदी गोबी मंचुरियनसारखे हे थालीपीठ लागतात. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कोबीचे किंवा बाजरीचे थालीपीठ बनवण्याकरता इथे मी परातीत चार कप बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. बाजरी भरपूर पौष्टिक असते आणि मेन म्हणजे ही बाजरी हिवाळ्यात आवर्जून खाल्ली जाते. पण मुलांना बाजरीची भाकरी खायला अजिबात आवडत नाही. पण अशी ही बाजरीच्या पिठाचे थालीपीठ जर तुम्ही मुलांना द बनवून दिला तर मुलेही हे आवडीने खातात. आता यामध्ये आपण दोन कप बारीक चिरलेला कोबी घालू. कोबी तुम्ही असा बारीक चिरून घेऊ शकता किंवा कोबी किसून वापरला तरीही चालेल. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालू. पावडर मसाल्यांमध्ये एक टेबलस्पून जिरे पावडर, दीड टेबलस्पून धने पावडर, दोन टेबलस्पून तीळ. तीळ ही थंडीमध्ये आवर्जून खाल्लं जातं. सोबतच एक टीस्पून हळद, एक चमचा ओवा असा हातावर क्रश करून घालायचा आहे. नंतर दोन टेबलस्पून वाटलेलं मिरची, आलं आणि लसूण. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेऊन याला मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला सुरुवातीला हातानेच कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोबीला स्वतःचं पाणी असतं, त्यामध्ये हे पीठ आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं कोरडं चांगलं मिक्स करून घेतलं की नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही कणिक मळायचं नाही आणि खूप पातळही कणिक मळायचं नाही, तर मध्यम असं म्हणजे आपण नेहमी थालीपीठासाठी कणिक मळून घेतो तसं हे कणिक मळून घ्यायचं आहे. या पद्धतीचं कणिक छान मळून झालेलं आहे. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे. थालीपीठासाठी लागणारा गोळा या कणकेतून काढून घेऊन परत एकदा याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याचा आपण थालीपीठ थापून घेऊयात. तर थालीपीठ थापण्यासाठी पोळपाट घ्यायचा आहे, त्यावरती भिजवलेला कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. परत थोडं या कपड्याला पाणी लावायचं आहे आणि नंतर हा गोळा कपड्यावरती ठेवून बोटांना पाणी लावून हे थालीपीठ पातळ थापून घ्यायचं आहे.
हा कॉटनचा कपडा आपल्याला प्रत्येक वेळी पाण्यात भिजवून घेऊन पिळून घ्यायचा आहे. नंतर परत थोडं या कपड्यावरती पाणी घालायचं आहे आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ कपड्याला चिटकून बसत नाही. तसंच थालीपीठ थापताना थालीपीठ बोटांना चिटकत असेल तर बोटंही पाण्यात बुडवून घ्या आणि थालीपीठ थापून घ्या, म्हणजे थालीपीठ बोटांना चिकटणार नाही. तर बघा, मस्त असं थालीपीठ थापून झालेलं आहे. छान पातळ असं हे मी थापून घेतलेलं आहे. आता याला आपण छिद्र करून घेऊया. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. तर त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा चांगला गरम झालेला आहे. आता या तव्यावरती आपण तेल सोडून घेऊ आणि नंतर या तव्यावरती हे थापलेलं थालीपीठ या पद्धतीने घालून कपडा काढून घेऊ. बघा, अजिबात कपड्याला थालीपीठ चिकटलेलं नाही. थालीपीठ तव्यावरती घालून झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. थालीपीठाच्या बाजूने आणि छिद्रामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायची आहेत. खूप कमी आचेवर थालीपीठ भाजला तर ती वातड होतात, त्यामुळे मध्यम किंवा मोठ्या आचेवरच ही थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायची आहेत. एका बाजूने थालीपीठ चांगलं भाजून झालं, आता हे आपण उलटवून घेऊ. बघा, मस्त असं एका बाजूने थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता दुसरी बाजूही भाजून घेऊ. दुसरी बाजू भाजण्याकरता खूप जास्त वेळ लागत नाही. खूप वेळा अलटपलट करूनही थालीपीठ भाजायची नाहीत, नाहीतर ती वातट होऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूनेही छान असं थालीपीठ भाजलेलं आहे. आता हे थालीपीठ काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीची थालीपीठही आपण करून घेऊ. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्याला दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकता. मुले बाजरीची भाकरी खात नसतील, भाज्या खात नसतील तर हे थालीपीठ बनवून देऊ शकता. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा लोण्यासोबत खाऊ शकतात. असंच खाल्ला तरीही खूप छान लागतात. अगदी मंचुरियनसारखे हे थालीपीठ लागतात. थंडीमध्ये तर हे आरोग्यासाठी अतिउत्तम आहे. तर तुम्हीही हे थालीपीठ बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओला प्लीज हाईप करा. परत भेटू अशाच एका हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.